राज्यातल्या 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा पगार रखडलाय. मार्च महिन्यातल्या आणि ऑक्टोबरपासूनचा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळालेला नाहीये. पगार आणि प्रोत्साहन भत्ता त्वरित देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघानं केली आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यातल्या बेळंकी इथं संतप्त ग्रामस्थांनी वीज वितरणाची स्मार्ट वीज मीटर बसवण्याची प्रक्रिया बंद पाडली आहे. स्मार्ट वीज मीटरला ग्रामस्थांनी विरोध केलाय. कोणतीही कल्पना न देता हे स्मार्ट मीटर बसवण्यात येत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. शेअर मार्केटमध्ये नुकसान झाल्यानं माथाडी कामगारांना आत्महत्या केली. भांडूपच्या सुभाषनगर भागातली घटना आहे. माथाडी कामगारांचं शेअर मार्केटमध्ये 23 लाख रुपयांचं नुकसान झालं आणि त्यानंतर माथाडी कामगारांना स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. पुण्यातल्या तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात ससून रुग्णालयाच्या समितीनं दिलेला अहवाल हा अर्धवट असल्याचं वक्तव्य भाजपा आमदार अमित गोरखे यांनी केलंय. पूर्ण अहवाल येईल तेव्हा नक्कीच दोषींवर गुन्हे दाखल होतील असा विश्वास गोरखे यांनी व्यक्त केलाय. संभाजीनगरमधल्या महाविद्यालयांची पदवी प्रमाणपत्र विद्यापीठातच पडू नयेत आणि विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ पार पडला. शैक्षणिक वर्षही संपलं, मात्र तरीही महाविद्यालयांनी पदवी वाटप केलेलं नाही. त्यामुळे आता 29 एप्रिलपर्यंत पदवी प्रमाणपत्र घेऊन न जाणाऱ्या महाविद्यालयांवर कारवाईचे आदेश दिलेत. मुंबई महापालिकेच्या उर्दू आणि तामिळ माध्यमांच्या प्राथमिक शाळेतल्या मुख्याध्यापकांची रिक्त पदं पदोन्नतीनं भरण्याचा मार्ग मोकळा झालाय. उर्दू माध्यमांच्या 80 तर तामिळ माध्यमासाठी 3 शिक्षकांची मुख्याध्यापकपदी पदोन्नती होणार आहे. अवैध आणि हिंसक घटनांमध्ये सहभागी असणाऱ्या विद्यार्थ्यांची माहिती 30 एप्रिलपर्यंत देण्याच्या सूचना अमेरिकेच्या गृह मंत्रालयानं हार्वर्ड विद्यापीठाला दिल्यात आणि याबाबत माहिती न दिल्यास हार्वर्ड विद्यापीठात परदेशी विद्यार्थ्यांसाठी बंदी घालण्यात येईल असा इशारा ट्रम्प सरकारनं दिला आहे. राज्यातल्या अनेक भागात पाणी टंचाई पाहायला मिळते, त्यामुळे गावागावात टँकरनं पाणी पुरवठा केला जात असल्याचं चित्र आहे. राज्यातल्या 16 जिल्ह्यांमध्ये 1384 गावं आणि वाड्यांवर 478 टँकरनं पाणी पुरवठा केला जातो, ज्यामध्ये सर्वाधिक टँकर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहेत. गेल्या आठवड्यामध्ये हा आकडा 223 इतका होता. येवला शहराला 4 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. साठवण तलाव कमी क्षमतेनं भरल्यानं नगरपालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. नागरिकांनी पाण्याची नासाडी न करता पाणी जपून वापरण्याचं आवाहन नगरपालिका प्रशासनानं केलंय. आता दुकानदारांनाही पेन्शन मिळण्याची शक्यता आहे, कारण केंद्र सरकार या वर्षाअखेरीस या संदर्भातले योजना सुरू करण्याचे संकेत मिळतात. सर्वांसाठी पेन्शन योजना या वर्षाच्या अखेरीला लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालय पेन्शनशी संबंधित प्रक्रियेवर काम करत आहे. भारतानं चहा निर्यातीच्या जागतिक क्रमवारीमध्ये तिसरं स्थान पटकावलंय. भारतातून होणारी चहा निर्यात जानेवारी ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये 2546.7 लाख किलोवर पोहोचली आहे आणि यामधून भारताला 7111.43 कोटी रुपयांची मोठी रक्कम मिळाली आहे. 2023च्या तुलनेत यामध्ये मोठी वाढ झाली आहे.
पश्चिम रेल्वेवर आज रात्रकालीन ब्लॉक असणारे. वसई रोड ते वैतरणा दरम्यान हा ब्लॉक घेतला जाणार आहे. आज रात्री 11:50 ते उद्या पहाटे 4:30 पर्यंत हा ब्लॉक असेल. या ब्लॉकमुळे रेल्वेच्या वेळापत्रकावर परिणाम होण्याची शक्यता आहे. मध्य आणि ट्रान्स हार्बरवर रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवर सीएसएमटी ते विद्याविहार स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येईल. ब्लॉक कालावधीमध्ये सीएसएमटी ते विद्याविहार स्थानकादरम्यान सर्व रेल्वे गाड्या जलद मार्गावर वळवल्या जातील. ट्रान्स हार्बरवर ठाणे ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येईल. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नवीन गृह योजना जाहीर करण्याच्या दृष्टीनं सिडकोनं चाचपणी सुरू केली. यामध्ये विविध विभागातले शिल्लक घरांसह 12,000 घरांचा समावेश असेल असा अंदाज व्यक्त होतोय. सिडकोनं अलीकडे 26,000 घरांची योजना राबवली, मात्र या घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. या घरांच्या किमती अधिक असल्याची ग्राहकांची ओरड आहे. ठाणे बोरिवली टनेल विरोधात उद्या सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये आंदोलनकर्त्यांची बैठक आयोजित केली आहे. एमएमआरडीएनं गृहसंकुलांना एका पत्राद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. मात्र उद्या कामाचा दिवस आहे आणि बैठकीला जाणं कसं शक्य होणार असा प्रश्न रहिवाशांनी उपस्थित केला आहे. लिव्हिंग विलसाठी ऑनलाईन अर्ज आणि नोंदणी करण्यासाठी वेब पोर्टल सुरू करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. लवकरात लवकर पोर्टल सुरू करण्याचे निर्देश मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला दिले आहेत. शाळांमध्ये हिंदी सक्तीविरोधात मनसे आक्रमक झाली आहे. मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये मनसेनं बॅनरबाजी केली आहे. पुण्यामध्ये सुद्धा आज मनसे आंदोलन करणारे आणि हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही असं राज ठाकरे यांनी इशारा दिलाय. हिंदी सक्तीच्या विरोधात शिक्षक संघटना सुद्धा आता मैदानात उतरल्यात. 7 शिक्षक संघटनांचा या निर्णयाला विरोध आहे. दरम्यान निर्णय मागे घेण्याची शिक्षक संघटनांनी मागणी केली आहे. यासाठी मंत्री उदय सामंत यांना पत्रही पाठवलंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतल्या कर्मचाऱ्यांना तातडीनं रुजू करून घेण्यात यावं या मागणीसाठी सांगलीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. 8 दिवसामध्ये कर्मचाऱ्यांना रुजू करून न घेतल्यास बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. अमरावतीत विमानतळाच्या लोकार्पणावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या स्वागतासाठी शिवसैनिकांनी बॅनरबाजी केली होती. जनतेच्या मनातला मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर लावल्यामुळे चर्चांना उधाण आलं होतं. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 129 दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना अजूनही सापडलेला नाहीये आणि कृष्णा आंधळेचा शोध पोलीस सीआयडीचे पथकं घेतात. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. राष्ट्रपतींना कोणत्याही मुद्द्यांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा आखून देण्याचा न्यायालयांना अधिकार नाहीत असं वक्तव्य करत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सुप्रीम कोर्टावर टीका केली आहे. तामिळनाडू राज्यपाल खटल्याच्या निकालाला धनखड यांनी विरोध केला आहे. पुढच्या आठवड्यामध्ये भारत आणि अमेरिकेच्या शिष्टमंडळाची भेट होणार आहे. यावेळी व्यापार करारासाठीच्या वाटाघाटींबाबत चर्चा केली जाणार आहे. भारत आणि अमेरिकेमध्ये काही व्यापार करार केले जाणार आहेत.
मुंबईचा पारा बऱ्यापैकी घसरलाय, मात्र असं असलं तरी आर्द्रता अधिक असल्यानं मुंबईकर उकाड्यानं हैराण झालेत. पुढच्या आठवड्यामध्ये कमी तापमान असेल, मात्र आर्द्रता अधिक असणार आहे, त्यामुळे मुंबईकरांची काहिली होणार आहे. नाशिकमधील तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होतीये, त्यामुळे प्रशासनानं अतिउष्णताघाताचे विभाग तयार केलेत आणि त्याचबरोबर नागरिकांना उन्हात बाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. रायगडचा हापूस आंबा घाऊक बाजारात दाखल झालाय. हा आंबा प्रति डझन 600 रुपये दरानं विक्री होतो. सध्या तरी या हापूसची चव चाखणं हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असलं तरी लवकरच त्याचे दर घसरतील असं बागायतदारांनी सांगितलं. देवळा तालुक्यातल्या कांदा उत्पादक सध्या मजुरांच्या कमतरतेमुळे चिंतेत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण कुटुंबाला रणरणत्या उन्हामध्ये कांदा काढण्याची वेळ आली आहे. वाढलेली महागाई आणि मजुरीमुळे कांदा उत्पादकांसमोर मजुरांचा प्रश्न निर्माण झाला आहे. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये वाघाची दहशत वाढतीये. टिपेश्वर इथून आलेल्या या वाघानं गेल्या 4 महिन्यामध्ये जवळपास 36 पाळीव जनावरांचा फडशा पाडलाय. येळशी इथल्या पाणवठ्याच्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये या वाघाचं छायाचित्र चित्रित झालेलं आहे आणि तो बार्शी तालुक्यामध्ये चांगला स्थिरावलेला दिसतोय. नाशिकमधल्या मनमाड इथं दरगुडे परिसरात नागरिकांना बिबट्याचं दर्शन झालं. या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय, त्यामुळे वनविभागानं तातडीनं या बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या रांगोळीची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. 2016मध्ये त्यांनी मुंबई इथं बाळासाहेब ठाकरेंच्या प्रतिमेची 6,500 स्क्वेअर फुटांची रांगोळी साकारली होती. नागपूरच्या उमरेड कंपनी स्फोटामध्ये जखमींपैकी अजून एकाचा मृत्यू झालाय, त्यामुळे मृतांची संख्या आता 7 वर पोहोचली आहे. शुक्रवारी या कंपनीमध्ये स्फोट झाला होता आणि आता भाजले गेलेल्यांमध्ये अजूनही 4 जण गंभीर जखमी आहेत. संभाजीनगरमध्ये 5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला. घर मालकानंच भाडेकरूच्या मुलीवर अत्याचार केला. या प्रकरणात मुलीच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केल्यानंतर आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या काठी गल्ली सिग्नलवर एका रिक्षाचालकाची मुजोरी पाहायला मिळाली होती. रिक्षाचालकानं थेट पोलिसाच्या अंगावर रिक्षा घातल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणात रिक्षाचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरामध्ये एका चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणात नराधमाला अटक करण्यात आली. या नराधमानं चॉकलेट देऊन चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार मुलीच्या कुटुंबानं दाखल केली होती. डोंबिवलीमध्ये साधूची वेशभूषा करून एका वृद्ध व्यक्तीला गंडा घालण्यात आला. संबंधित वृद्धाला बोलण्यामध्ये गुंतवून सोन्याची चेन आणि अंगठी घेऊन चोरटे पसार झाले. मात्र सीसीटीव्हीच्या मदतीनं चोरट्यांना अटक करण्यात आली.
नवी मुंबईच्या नेरूळमध्ये मदतीच्या बहाण्यानं एका व्यक्तीच्या बँक खात्यातून पैशांची चोरी करण्यात आली. बँक खातं लिंक करून देतो असं सांगून चोरट्यानं या व्यक्तीचा मोबाईल आपल्याकडे घेऊन 2,04,000 रुपये दुसऱ्या खात्यावर वळवले आणि मोबाईल सुद्धा लंपास केला. डोंबिवलीमध्ये टाटा पॉवर नाका परिसरात जुगार खेळणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. या ठिकाणी रस्त्यावर खुलेआम जुगार खेळतानाचे व्हिडिओ व्हायरल झालेत. मात्र पोलीस याकडे दुर्लक्ष करतात का असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यामध्ये नक्षलवाद्यांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. 3 ठिकाणी सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईमध्ये 22 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. या नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. जालन्यात पोलिसांनी सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली. या टोळीमध्ये एका पोलीस उपनिरीक्षकाचाही समावेश होता. त्यामुळे या पोलीस उपनिरीक्षकाला पोलीस अधीक्षकांनी निलंबित केलंय. आकासा एअरलाइन्सच्या विमानानं कोचीवरून मुंबईला परतणाऱ्या महिला प्रवाशाच्या पर्सची चोरी झाली. महिलेच्या पर्समधले दागिने आणि रोख रक्कम लंपास करण्यात आली. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यातल्या उदगीरमध्ये भीषण पाणी टंचाई सुरू आहे. नागलगाव तांड्यावरच्या नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. उन्हाच्या तडाख्यात पाण्यासाठी नागरिकांची दररोज पायपीट सुरू आहे. महिलांचे हाल होत असल्याचं वास्तव Zee 24 तासनं दाखवताच प्रशासनानं याची गंभीर दखल घेतली आहे. अखेर नागलगाव तांड्याला टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू करण्यात आला आहे. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणातला जलसाठा यंदाच्या उन्हाळ्यामध्ये पहिल्यांदाच 50% खाली आलाय. सध्या धरणामध्ये 49% इतकंच पाणी शिल्लक आहे. मात्र इतर शहरांच्या तुलनेमध्ये नवी मुंबईची स्थिती चांगली आहे आणि या साठ्यातून आणखी 133 दिवस शहराला सुरळीत पाणीपुरवठा होऊ शकतो. मुंबईमध्ये पाणी टंचाई विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली. अंधेरीतल्या ठाकरेंच्या शिवसेनेनं हंडा मोर्चा काढला आणि या हंडा मोर्चामध्ये शेकडो महिला सहभागी झाल्या. हा मोर्चा मुंबई महापालिकेवर धडकला. ऐन उन्हाळ्यात मालेगावकरांना पाणीबाणीचा सामना करावा लागणार आहे. मालेगाव महापालिकेच्या गिरणा पंपिंग स्टेशनचा वीज पुरवठा काही तास खंडित झाला. त्यामुळे जलशुद्धीकरण केंद्राला पाणीपुरवठा झाला नाही. त्यामुळे नियोजित पाणीपुरवठा ठप्प झाला. तसंच रोजच्या पाणीपुरवठ्याला उशीर होईल अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात डॉक्टर सुश्रुत घैसास यांना क्लीन चिट मिळाली आहे. ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीनं 6 पानांचा एक अहवाल पुणे पोलिसांना सादर केलाय आणि यामध्ये पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवलेला नाही, तर पुणे पोलिसांनी अहवालातल्या 4 मुद्द्यांवर पुन्हा एकदा ससून रुग्णालयाकडून अभिप्राय मागवलेला आहे.
बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातल्या केसगळती प्रकरणाला गंभीर वळण लागलंय. केस गळती झालेल्या रुग्णांची आता नखगळती सुद्धा सुरू झाल्याची माहिती समोर येते. केस गळती झालेल्या रुग्णांची नखं ही कमजोर होऊन विद्रूप झालेली ही नखं गळून पडू लागली आहेत. आरोग्य व जिल्हा प्रशासनानं ICMR report दाबून ठेवून रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांचा आरोप आहे. औषध नियामक सर्वोच्च संस्था सिडेस्कोनं 35 फिक्स डोस कॉम्बिनेशन अर्थात FDC औषधांचं उत्पादन, विक्री आणि वितरणावर बंदी घातली आहे. वेदनाशामक, पोषणासंबंधी पूरक आहार आणि मधुमेह औषधांचा यामध्ये समावेश आहे आणि याच्या बंदीबाबत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या औषध नियंत्रकांना निर्देश देण्यात आले आहेत. अनेक गुणधर्म आणि आयुर्वेदिक महत्त्व असलेली काळी हळद नांदेडच्या अर्धापूरमधल्या शिवार घेडेकर या शेतकऱ्यांना पिकवली आहे आणि या हळदीला तब्बल 1000 रुपये किलोचा भाव मिळतोय. काळी हळद आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरली जाते. याशिवाय सौंदर्य प्रसाधनांमध्ये सुद्धा या हळदीचा वापर होतो. भिवंडी तालुक्यातल्या वापे गावातल्या शेतकऱ्यांना 3 एकर क्षेत्रात मिरचीची लागवड केली, मात्र मिरचीवर मुरड्या रोगाचा प्रादुर्भाव झाला, त्यामुळे झाडाला मिरची लागलीच नाही.
तिचको पकड असतो.
सतत औषध फवारणी करून सुद्धा उत्पन्न मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
येत नाही, अजिबात नाही येत मग.
कुठे तुम्हाला बाहेर.